काय वाटतं? लोक आपला जो माणूस माझ्या रोज पाया पडतो तो माणूस आज मला अरतुर बोलतोय, माझं नाव घेऊन चिडून बोलतोय. त्याची त्याच्या चिडीची भावना काय? त्याची भावना ही आहे की मला सत्तेसोबत जायचंय, मला सत्तेचा वाटा मिळवायचा आहे, मला जिल्हा परिषदचा सदस्य व्हायचंय, मला ग्रामपंचायतचा सदस्य व्हायचंय, मला नगरसेवक व्हायचंय. तुम्हाला सगळ्याला व्हायचं की आहेत की नाही इच्छुक? वाटतं की नाही माणसाला? पंधरा जागा जर भारतीय जनता पार्टीच्या कमी झाल्या असत्या तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशात आले नसतं. या देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आणणारे आपले माणसं आहेत, ज्यांना आपण नेते मानतो ते माणसं आहेत, ते माणसं आहेत. आणि त्यांचं केलेलं पाप आपण जर वाहणार असो पुढे तर आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक नाहीत. कारण रोज रोज बाबासाहेबांच्या घटनेची घटना बदलण्याचीच काय गरज आहे? अनेक गोष्टी बदलत. लॅटरल एंट्री I S मध्ये डायरेक्ट भरती करू लागले, सगळे आर एस एस चे माणसं भरती करू लागले, सगळ्या गोष्टीचं खाजगीकरण करू लागले. खाजगीकरण झालं की आरक्षण त्याच्यामध्ये राहणार नाही, मग घटना बदलायची काय गरज आहे? हळूहळू आता अबकडे आणलं. पंधरा जागा जर भारतीय जनता पार्टीच्या कमी झाल्या असत्या तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशात आले नसतं. या देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आणणारे आपले माणसं आहेत, ज्यांना आपण नेते मानतो ते माणसं आहेत, ते माणसं आहेत. आणि त्यांचं केलेलं पाप आपण जर वाहणार असो पुढे तर आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक नाहीत. कारण रोज रोज बाबासाहेबांच्या घटनेची घटना बदलण्याचीच काय गरज आहे? अनेक गोष्टी बदलत. लॅटरल एंट्री I S मध्ये डायरेक्ट भरती करू लागले, सगळे आर एस एस चे माणसं भरती करू लागले, सगळ्या गोष्टीचं खाजगीकरण करू लागले. खाजगीकरण झालं की आरक्षण त्याच्यामध्ये राहणार नाही, मग घटना बदलायची काय गरज आहे? हळूहळू आता अबकडे आणलं, करूच लागले. या देशाचं सर्वोच्च न्यायालय सुद्धा हे फूट पाडायला साथ देते की काय असं वाटण्याची वेळ आहे. कारण अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिनी अबकडचा निर्णय आला आणि त्याचा जल्लोष देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेने त्या चिरागनगरमध्ये केला. योगायोग बघा, महाविकास आघाडी सोबत महाराष्ट्रातली सगळी आंबेडकरी जनता राहिली. ही आंबेडकरी जनता बाबासाहेबांच्या विचाराची जी आहे ती आपल्या सोबत येत नाही, म्हणून ह्या बिचाऱ्या लोकांना फसवण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस करतं. माझ्या मातंग बांधवाला, माझ्या चर्मकार बांधवाला माहित नाही. अरे येड्या होत, गाव तिथे बुधवाडा महारवाडा म्हणतात पहिले. चांदा ते बांदा आमची संख्या आहे, चांदा ते बांदा साहेब. आम्ही संख्येने दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये शहाऐंशी हजार शहाऐंशी लाख महार होते आणि छप्पन लाख ज्यांचं ओपन मध्ये गेले ते बौद्ध होते. सव्वा कोटीची संख्या, ती संख्या दीड दोन कोटीच्या घरात गेली. तेरा टक्केचं आरक्षण द्यायचं झालं तर नऊ टक्के बौद्धालाच मिळणार आहे. आज परिस्थिती उलटी आहे की या तेरा टक्केमध्ये मॅक्झिमम बाकी सगळ्याला नोकऱ्या मिळतात, बौद्धाला नोकऱ्या नाही मिळत. समाजाचं या अबकड, मी तर काल पत्रकारांना बोललो की अबकड होऊ द्या, पण आणखी एक करा दांडेगावकर साहेब, जसं नोकऱ्यात करायचंय तसं राजकीय आरक्षण मध्ये करा. कारण एकोणतीस राखीव मतदार आहेत संघ आहेत, त्याच्यामध्ये फक्त चार पाचच आंबेडकर येतात, बाकी इतर येतात, मग त्याच्यामध्ये पण होऊ द्या. तुम्ही जर मराठवाड्याचं बघितलं तर एक संजय शरदचंद्रजी पवार साहेब फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार कसे आहेत याचं जर ज्वलंत उदाहरण तुम्हाला पाहायचं झालं तर अजितदादा सारखा पुतण्या ज्याला आयुष्यभर वाढवलं तो फुटून जातीवादी विचारासोबत जातो. सुप्रिया ताईला केंद्रीय मंत्रिपदाची ऑफर येते, पुतण्या चला तिकडे म्हणतो. पवार साहेब म्हणाले, बाबा तुला जिथं जायचं जाय, मी जातीवादी माणसासोबत येणार नाही, मी एकटा राहीन पण फुले शाहू आंबेडकर विचारधारेसोबत राहील.
हा?
म्हणून सत्ते पवार साहेबांनी सत्तेत अनेकदा असं सगळे सत्ताधीश त्यांच्या मागे पुढे फिरतात, तुम्हाला सगळं माहित आहे.
काय केलं
घर फुटलं पण पवार साहेबांनी विचारधारा सोडली नाही.
काय आणि तर घेणार की नाही?
म्हणून देशातली या राज्यातली जनता जी होती ती सत्तेच्या सोबत आणि गुलाबी रंगाला भुलली नाही.
फॉर्मॅलिटी व्हायली ना ते. टेम्पो सगळे झाले बिघडाले, बरोबर आहे का?
गुलाबी रंग कशाचा असतो?
दुसऱ्या कार्यक्रमात कामाला येते ते.
हा, आपण म्हणतो ना मग गुलाबी रंग कायचा आहे, लोक म्हणतात लय गुलाबी आहे. दादाने त्याच्या आवडीचा रंग घेतला. मी काय फार वाईट बोललो तर कोण काय म्हणेल, त्याला रंग आवडीचा रंग घेतला तरी. आणि आज या अजित पवार गटाचा कॅप्टन त्याची चितभर फाटली सगळी. बहिणी काय वाईट मानून घेऊ नका. आता म्हणतो मी सात आठ वेळा जिंकलो, आता मला काही लढायचं नाही. अरे तू निवडून येत नाही बाबा म्हणून पळून आला. म्हणजे कॅप्टन घाबरला. शिंदे सरकारचं खरं नाही. आणि मी तुम्हाला माहित आहे, दांडेगावकर साहेबाला माहित आहे की माझे प्रशासनात बऱ्यापैकी संबंध आहेत. भारतीय जनता पार्टी सुद्धा पन्नास जागेच्या वर जाणार नाही आणि सगळे मिळून शंभरच्या आत राहणार आहे आणि दोनशेच्या आसपास महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि महाविकास आघाडीचं सरकार झाल्यावर तुमचा गडी अगोदर राज्यमंत्री होता, आता ते कॅबिनेट मंत्री होणार आहे. आणि ते कॅबिनेट मंत्री झाल्यावर कार्यकर्त्याला सगळ्याला असते, दादा आम्हाला ह्या कमिटीवर त्या निवडून दिला तर काम होतात. साहेबांनीच आता ते निवडलं, ते म्हणतात साहेबांनीच केलं पाप दोन हजार एकोणीस ला.
कारण गुंड पुंड वाळू माफिया गुंडगिरीना पोचणारी माणसं या वसमत तालुक्याने कधी बघितलं नव्हतं. आज हे सगळं चित्र जर तुम्हाला बदलायचं असेल तर दांडेगावकर साहेबाच्या तुम्हाला पाठीशी राहा. काल कारखान्याच्या बैठकीत बोलले, का रे कारखाना कसा चालवायचा त्यांच्याकडून शिकायचं बापू. सगळ्या मोठ्या मोठ्याचे कारखाने बंद झाले आणि हा माणूस कारखाना चालतोय. कारखाना चालवण्यात काही नाही, पण निवडणूक आली म्हणून तुम्ही जर मधात जाऊन गोंधळ घालणार असाल तरीही माझी आंबेडकरी जनता तुम्हाला धक्क्याला लावल्याशिवाय राहणार. कोण एक बाई बिचारी ती काहीतरी बडबड करत होती. मी साहेबाला सांगितलं, आयुष्यभर ती तुमच्या विरोधात बडबड, तुम्ही कोणाला गिनलंच नाही आणि आता काय गिनायची गरज आहे. दांडेगावकर साहेब कधी तुम्हाला जास्त बोलताना दिसले? त्यांचा स्वभाव आहे काम करण्याचा, बडबड करणे. क्या होते गरजने वाले मेघ कभी बरसते नाही, अशी सगळी स्थिती आहे. त्याच्यामुळे आज शरदचंद्रजी पवार साहेबाचा प्रचंड विश्वास असलेले काही दांडेगावकर साहेबाला काही धमकी आला नाही, तुला कारखाना कसा राहतो बरखास्त करतो म्हणतातच ते. तिकडं पण म्हणलं नाही ह्याला तुला कसं येतो ह्याला तेच शिकलं. मी साहेब सात आठ वर्षापूर्वी साहेबाला म्हणलं होतं, साहेब साहेब एक काम करा. ते म्हणले का? म्हणले अजितदादाला पार्टीतनं काढून टाका. माझ्याकडे बघत राहिले. म्हणजे साहेब या माणसाने सगळी पार्टी संपवून टाकली. शरद पवार साहेबांनी जी सर्व धर्म समभावाची विचारधारा होती, अहो लक्ष्मण ढोबळे अजितदादामुळे गेला, जयदत्तांना सागर अजितदादामुळे गेलं, मधुकरराव पिचड अजितदादामुळे गेलं. म्हणजे सगळी जी माणसं आहेत ती शरद पवार साहेबांनी विचाराने जमलेली, बरोबर आहे की नाही साहेब? मी एकदा म्हणलं त्यांचं माझं तर काही फार जमलंच नाही कधी आयुष्यात. मी म्हणलं दादा आयुष्यभर सर्व जाती धर्माला सोबत घेऊन गेले म्हणून ते आज देशाचे नेते आहेत, म्हणून ते आज राज्याचे नेते आहेत, आणि म्हणून सगळे आमदार सोडून गेले तरी सगळी जनता पवार साहेबाच्या सोबत राहिली. मी दहा जूनला लेख लिहिलाय, सम्राट मध्ये वाचा. तरी कोणी मेलंय? कशाची सहानुभूती आली? ही सहानुभूती नाही. पन्नास वर्षात पवार साहेबांनी राज्यभरात जी कार्यकर्ते घडवले, जी कार्यकर्ते उभे केलेत, कोणाला मंत्री केलं, कोणाला मुख्यमंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, कारखाना दिला, मेडिकल कॉलेज दिलं, इंजिनिअरिंग कॉलेज दिले, शाळा दिली, नर्सिंग कॉलेज दिली, मार्केट कमिटीवर घेतलं. पवार साहेबांनी त्यांच्या सोबत आलेल्या कोणत्याही माणसाला खाली ठेवलं नाही. आणि मग ही सगळी जनता जेव्हा पवार साहेब एकटे पडले तेव्हा सगळी जनता पवार साहेबांच्या पाठीशी उभी राहिली, म्हणून महाविकास आघाडीचं यश आलं. हे काय सहानुभूतीचं यश नाही. पन्नास वर्षामध्ये जे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेने बांधलेला महाराष्ट्र होता तो पवार साहेबांसोबत आहे. आणि आज आपल्या सगळ्यांवर ही वेळ आहे. आज तुम्ही सगळे लोक पवार साहेबांना मदत करणार आहेत की नाही?
हो.
आणि वसमत विधानसभा मतदारसंघ आपला पन्नास हजार लीडनी आणायचाच आणायचा, पण बाजूचा कळमनुरी आणि हिंगोली सुद्धा आला पाहिजे. कारण दांडेगावकर साहेबाला मुंबईत जाताना मी एकटा आलोच आलो, माझ्या जिल्ह्यातले सगळे आमदार महाविकास आघाडीचे निवडून आणले. कारण आपल्याला काही दांडेगावकर साहेबच निवडून आल्यावर सरकार येणार आहे का? आपल्याला जिल्ह्यामध्ये सगळी महाविकास आघाडीची आणि बांधवानो वरचे नेतेही बघत नाहीत. आपल्याला आपली जागा तर आपली शंभर टक्के आहे. हिंगोली कळमनुरीमध्ये महाविकास आघाडी आणि जे काही कोणाचा काँग्रेसचा असेल, उद्धव साहेबाचा असेल, त्या उमेदवाराचं पण आपण काम केलं पाहिजे. महाविकास आघाडीची सत्ता आपल्याला आणायची. आणि हे अडीच वर्षावर या राज्यावर जे महायुतीचे हे संकट आहे, तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्याला सगळ्यांना माहित आहे की ब्रांच बघा, ब्रांच असतं, पितळ असतं. तुमच्या घरी पितळीचे भांडे, नवरा बायकोचं भांडण झालं आणि भांड आपटलं तर भांड चेपते, चेपत भांड काय होते? चिमत ते. भांड्याचे तुकडे होतेत का? होते. पितळेचे ब्रांचचे तुकडे होतेत का? म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचाराचे शेण खालेली ही माणसं आज आपल्याला सत्तेवरून घरी पाठवण्याचं काम आहे. आपल्या सगळ्याला सगळ्याला संकल्प करण्याची गरज आहे. म्हणून मित्र हो, कोणी तुम्हाला सांगितलं, कोणी कोणाचा तरी हे फार म्हणजे अंधभक्त राहू नका, कोणाचे तरी पाईक होऊ नका. तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक व्हा. पाईक बनणं आणि विचाराचं पाईक बनणं. तुम्ही पाईक बनला की तुमची बुद्धी भ्रष्ट झाली समजा, बंद झाली तुझा. आणि विचाराचे पाईक बनले की तुमची बुद्धी चालू असते, चांगलं वाईट तुम्हाला समजण्याची क्षमता येते. आणि अंधभक्त झाले की ती क्षमता बंद होती. आणि गाडा गद्दारी आणि बंद करा टक्केवारी. आम्ही पुढे वाढवलं पुढे. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, गाडा गद्दारी आणि बंद करा टक्केवारी. तुमच्या आमदारची टक्केवारी सुरू आहे की नाही? त्याच्यामुळे गाडा इथे इथे काय इथे सगळंच लागू आहे. तुतारी वाजवायची, गद्दारी गाडायची आणि टक्केवारी बंद करायची. तर पुन्हा मी मी वसमा मला तुम्ही तुम्हाला सगळ्याला माहिती की परभणी जिल्ह्याचा मी आहे, आपला जुना जिल्हा होता परभणी.
A T V news, बातमी जनकल्याणाची.